प्रभाग क्रमांक पाच भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार बिज्जू प्रधाने, मंदाकिनी तोडकरी, समाधान आवळे, अलका भवर. दिनांक अकरा एक दोन हजार सव्वीस रोजी संध्याकाळी सात वाजता जय मल्हार नगर येथील अंबाबाई मंदिर देवी पूजा करून जय मल्हार नगर इथं कॉर्नर सभा संपन्न झाली. यावेळी येथील नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून चारही उमेदवारांना निवडून आणणार असं सांगत सर्व जय मल्हार नगरमधून नागरिकांचा जल्लोष उत्साह दिसून आला. यावेळी ज्येष्ठ नागरिकांनी उपस्थिती लावली होती.
ना नाहीतर बोलून मी तेव्हाच विषय संपवला असता.
मोठ्या प्रमाणामध्ये हाताला काम, घर बसल्या रोजगार कसा देता येईल. ठीक आहे, काही महिला रोजगारासाठी नाईलाज बाहेर जातात, परंतु ज्यांना काम करायची इच्छा आहे परंतु ते कुटुंबापासून त्यांचे सासू सासरे असतील, त्यांचे पती असतील किंवा त्यांच्या घरात लहान मुलं असतील आणि ते त्या कामाला जाऊ शकत नाही, त्यासाठी सुद्धा इथं काय आम्हाला महिला बचत गटाच्या माध्यमातून असेल, अनेक सोलापूर शहरामध्ये किंवा राज्यातल्या उद्योगाच्या माध्यमातून असेल, या भागामध्ये उद्योग निर्माण करण्याचा नुसतं महिलांसाठीच नाही तर युवा वर्ग, पुरुष या सगळ्यांसाठीच आपण प्रयत्न करणार आहे. मी आपणा सगळ्यांना सांगतो की गेल्या अनेक वर्षापासून मी राजकारणात काम करत असताना आपणाला माहित आहे माझा दोन हजार बाराला सुद्धा पराभव झाला, त्याचबरोबर दोन हजार सतराला तरी भरभरून मला प्रेम दिलं, परंतु.
संभाजी महाराज, भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, माता रमाई, माता जिजाऊ, मा- हॅलो, सर्व महापुरुषांना मी अभिवादन करतो. आणि या जय जय मल्हार नगरमध्ये आज ज्यांनी या मिटिंगचं आयोजन केलं, आमचे असे विजू तांबे आणि गुलाबराव शेख यांना मी धन्यवाद देतो.
या जो ऐ
कारण
फोन करायला.
या भागामध्ये गेली आठ वर्ष झालं मी काम केले. या ठिकाणी ड्रेनेजचं काम केलंय, रस्त्याचं काम केलंय, सभामंडपचं काम केलंय, देवीच्या मंदिराचं काम केलंय, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचं काम केलंय. अनेक प्रकारची कामं या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलाय, रोड रस्त्याचं काम केलेलं आहे. एवढ्या मोठ्या संख्येनं मिटिंग कधी मी बघितलेली नव्हती, पण विजू तांबे.
आणि मला एक सांगायचं आहे, माझ्या महिला भगिनी या भागातल्या सर्व सकाळी नऊ वाजता पिशवी घेऊन कामाला जातात, ते मला मोडून काढायचं आहे. फक्त मला एकदा संधी द्या, बचत गट बचत गटाच्या रूपाने मी तुम्हाला घर बसल्या घरोघरी काम देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि कसं आहे, अं, जाऊ शकत नाही तर तेच आपलं काढायचं आहे ना, सगळ्यांना घरी करणार शंभर टक्के. धन्यवाद.
आज जय मल्हार जय मल्हार नगर ह्या ठिकाणी संवाद म्हणून आपल्या सगळ्यांची एक बैठक आयोजित केली आहे. या बैठकीच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले आपले सर्वांच्या इकडं आदरणीय स्थान असलेले आदरणीय आमचे किशोरजी काका पाटील असतील, आदरणीय आमचे डांगे मामा असतील, आदरणीय आमचे बंधू सुनील भाऊ भोसले असतील, माझे वडील आदरणीय काका मुतूर काका असतील, या ठिकाणी आमचे शेख भाई शेख चाचा असतील, आदरणीय आमचे बंधू ज्यांच्या इथं माझं माहेरच आहे, आज या ठिकाणी सभा ज्या ठिकाणी आयोजित केले ते आमचे शिवाजी भाऊ कोळाकर असतील. आदरणीय ही सभा खरं ज्यांच्यामुळे ह्या ठिकाणी छान होते आहे किंवा एवढा लोकांचा प्रतिसाद ह्या ठिकाणी मिळतो ते आमचे आदरणीय बंधू विजयजी तांबे असतील, संजय. ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आता ज्यांनी आपल्याला छान मनोगत व्यक्त केलं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, आमचे आदरणीय आमचे विजय भाऊ कोलते असतील, आमचे आनंदजी भोर असतील आणि आम्ही ह्या ठिकाणी असलेले तुमची आवळे असतील, मी स्वतः मंदाकिनी तोडकरी, माझी भगिनी अलकाताई भोर, आम्ही चारही उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ह्या ठिकाणी तुमच्यासमोर काम करण्यासाठी म्हणून उभे आहेत. दोन हजार बाराच्या वेळेस मी नगरसेवक म्हणून तुमच्यासमोर सगळ्यांच्या माध्यमातून काम केलेलं आहे. अनेक योजना असतील लाडक्या, आता अलका त्यांनी सांगितल्याप्रमाणे अनेक योजना आहेत. मग वाटते माझ्या प्रभागात मी काम करत असताना एक अभिमान जय मल्हार नगरमध्ये केलं असणार आहे मी. उज्ज्वला गॅस योजना असेल, महाराष्ट्र कामगार योजना असेल, लाड लाडकी बहीण योजना असेल, संजय गांधी योजना असेल, श्रावणबाळ योजना तर सगळ्यात जास्त सेवा करण्याची संधी मला ह्या ठिकाणी मिळते आहे. भारतीय जनता पार्टी पार्टीच्या माध्यमातून सांगेन अनेक योजना आहेत. आदरणीय आपल्या राज्याचे लाडकं नेतृत्व आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र साहेब फडणवीस, आपल्या सोलापूर शहराचं लाडकं नेतृत्व आदरणीय आपल्या सोलापूर शहराचे पालकमंत्री जयभाऊ गोरे असतील, शहराच्या अध्यक्ष रवींद्र तडवळकर असतील, विजयकुमार देशमुख मालक असतील, आमचे देवेंद्र कोठे असतील, सुभाषबाबू देशमुख असतील, ह्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या राज्यात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे. आता आपल्याला महानगरपालिकेमध्ये सत्ता आणायची आहे आणि आपल्याला जास्तीत जास्त काम आपल्या प्रभागामध्ये करायचं आहे. आणि हे सगळं करत असताना आपल्याला सगळ्यांना, आपल्या माता भगिनी असतील, युवक वर्ग असेल, सर्व ज्येष्ठांचा आशीर्वाद आमच्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी पाहिजे. आता सालकाने सांगितली बाबा ह्या ठिकाणी खरोखरच खूप वाईट वाटते. सकाळी महिला असतील, काय पुरुष असतील, सेंटरिंग कामाला जातात, काय महिला एम I D C कामाला जातात. खरोखरच मनापासून एक तळमळ आहे आमची, आमच्या दोघी भगिनींची तळमळ आहे. बाबा बचत गटाच्या माध्यमातून अनेक काम आहेत. आपण एका ठिकाणी काय काहीतरी छोटा मोठा उद्योग काय तर आणू आणि मार्केटिंग आम्ही सगळे उमेदवारच्या माध्यमातून एका ठिकाणी मार्केटिंग करू आणि महिला घरी बसल्या मुलांना सांभाळत सांभाळत वडिलांचा आशीर्वाद घेत किंवा वडिलांना म्हणजे वडिलांना सांभाळत सांभाळत घरात एक काहीतरी एक शंभर दोनशे रुपयाचं काम करतील आणि घराला त्यांनी हातभार लावतील. आ माध्यमातून तुम्हाला घर पोहोचल्या दीड हजार येतात, संजय गांधीच्या माध्यमातून दीड हजार पोहोचलेले आहेत, श्रावणबाळ योजनेच्या माध्यमातून दीड हजार पोहोचलेले आहेत. तर आणखीन अशा बऱ्याच योजना आपल्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून येणार आहेत. आताच भाऊने सांगितलं नरेंद्र मोदींनी महिलांना चुलीवर स्वयंपाक करू नये म्हणून तुमची किती काळजी घ्यायला पाहिजे, किती काळजी घेतोय. श्रावणबाळ योजना आहे, उज्ज्वला गॅस योजना आहे, महाराष्ट्र कामगार योजना, भांडी मिळतात, दीड हजार मिळतात, गॅस मिळतोय, आणखीन काही करायला पाहिजे सांगा. भारतीय जनता पार्टी अशा अनेक योजना आपल्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम करते आणि तेच आणखीन जे काही योजना येत असतील ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणून आम्हाला चारही चार सक्षम उमेदवाराला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून उमेदवारी दिलेली आहे.